आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा खांद्यावर घेऊन पुढे जायचे ठरवले आहे त्यामुळे पाटील गटासोबत आमचे मनोमिलन भाजप पक्ष म्हणून झाले आहे पक्षाचा आदेश आला आहे त्यामुळे आता कोण उमेदवार हे पाहत न बसता भाजपचा झेंडा विटानगरपालिकेवर फडकवणे हे एकच ध्येय आहे विटानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले पाहिजे विटानगरपालिकेवर भाजपची सत्ता आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागावे असे आवाहन भाजप नेते माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केले विटाचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या मंदिरात विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग नऊ आणि दहामधील भाजपच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते यावेळी ज्येष्ठ नेते गंगाधर लकडे शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी जिल्हा प्रमुख शिवाजी शिंदे माजी नगराध्यक्षा मनीषा शितोळे विवेक गुळवणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रतिभा चौथे प्रभाग नऊच्या उमेदवार सुनीता भिंगार दिवे मयुरेश गुळवणे प्रभाग दहाच्या उमेदवार स्मिता विजय नागमल सचिन शितोळे ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संग्राम माने भाजपचे तालुका अध्यक्ष दाजी पवार उदय नलवडे सागर लकडे मिलिंद भागवत अॅडव्होकेट सिद्धार्थ शितोळे सचिन महापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती ना साठी पळलं पाहिजे आम्ही तर आहोत पण तुम्ही जेवढं पळचाला तुम्ही जेवढं ताकद लावताला तेवढी आपल्या पार्टीला ताकद मिळेल मला विश्वासच आहे की या विटा नगरपालिकेमध्ये आपल्याला कुठेही अडचण येणार नाही मला बरेच जण म्हणले की बाबा काय काय इच्छुक घड आहेत पण इच्छुक जर एखादा असला जर पार्टीला ब्लॅकमेल करत असला तर असल्याला घड्यासारखं आपण बाजूला काढलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीची ताकद तर तारेकरांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये पण काय काय गोष्टी मीडियामध्ये बोलायच नाही आमच्याकडे पुढे कॅमेर लावलं जायचं सारण वाटत काय मध्ये चंद्रदादा हा साधा माणूस आहे त्याचा चेहरा साधा आहे पण काम करण्याची धमक का दादांची फार आहे एका शब्दात कोणाला घायचं आणि कोणाला लटवायची ही ताकद चंद्रकांत मध्ये आहे त्यामुळे दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कुठेही एकाही कार्यकर्त्या मित्र स्वपोगाला केला नाही हे लक्षात घ्यायचं आहे वाढत आता नऊ दोन दादा इच्छुक असतील पण आम्ही स्पष्ट सांगितलं ज्याला निवडून यायचं आहे जगी निवडून यायची ताकद आहे त्याने त्या मतदारसंघामध्ये दावेदारी केली पाहिजे नाहीतर यो कुठं चार जणाला चा पाडणार आणि म्हणणार चला मी व पुरुषांचा सन्मान केलाय अशा लोकांना आपण इथं पार्टीला दिलेला आहे अजी चांगली लोक आहेत मला वाटतंय सत्तावीस ते सत्तावीस उमेदवार आपले एकापेक्षा एक आहेत एकापेक्षा एका एक आहेत आता उमेदवारांची आमची बऱ्याच जणांची ओळख आहे पण जरा मतदारांची खाली ओळख कमी आहे त्यामुळे तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीन उभा राहावं आणि आम्ही आज सांगतोय विठा शहरासाठी कुणी काय बोलू द्या आमचं असं आहे आमचं तसं आहे बोलणाऱ्या वलना करणारे फार लोक आहेत पण इथं भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री आपल्या राज्याचा आहे देवाभाऊच्या माध्यमातून या विठा शहराला कुठेही निधीच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडणार नाही ही तुम्हाला गावी देतो पण तुम्ही मतासाठी कुठं तर मागं पडू नका नाहीतर आपण पुन्हा कुठं जायचं भावना सदाभावना असेल दादांना असेल आणि शेख असेल या लोकांना प्रत्येक वार्डामध्ये फिरायचंय उमेदवार वाटतंय वाटत की का माझ्या वार्डामध्ये आली पाहिजे असं नाही तुम्ही स्वतः सदाभाऊ आहे तुम्ही स्वतः स्वतःद आहे तुम्ही स्वतः सेट आहे या पद्धत तुम्ही वार्डामध्ये जावा भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्या वार्डामध्ये काय करायचं आहे त्याची भूमिका तुम्ही पद्धत प्रत्येक मतदार संघा मध सं मतदारसंघामधल्या लोकांना सांगा आणि मी मला वाटतंय तर ही निवडणूक फार चुरशीची आहे आपण सुद्धा गाफील राहिलं नाही पाहिजे लोकांना हे सारे उमेदवारी केली आता भाऊनी बघितलं पाहिजे दादांनी बघितलं पाहिजे शेडणी बघितलं पाहिजे हे न करता प्रत्येकाने प्रत्येक मतदाराने आपण यामध्ये कार्यकर्त्याला लक्ष दिलं पाहिजे आणि हा कार्यक्रम चांगला झाला म्हणजे सभा झाल्यासारखं झाले आज विटानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहा मध्ये सचिन तात्या आणि त्याचबरोबर स्मिता हा स्मिता नागमल त्याचबरोबर मयुरेश गुळवणी आणि त्याचबरोबर भिंगार भिंगारदिवे आणि मी स्वतः प्रतिभा अविनाश चौथे आम्ही उमेदवार आहोत माझी उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी आहे आणि बाकी आम्हीचे चार उमेदवार नगरसेवकासाठी आहेत मी आज एवढं एकच सांगेन की विट्यातील जनतेला कि आज इतक्यात उतरलेला आहात तर स्वरूपी चांगल्या पद्धतीने करा हे जर पाच वर्षात आम्ही तुम्हाला चांगलं उत्तर देतो एवढं सांगते आणि थांबते खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काच न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल